गणेश भगवंतानं पायाला घुंगरू बांधलं, नाचले. देवांगनाला विचार पडला, म्हणे गणेश भगवंत नाचत आहे, पृथ्वी डोलायला लागली. शारदा मातेने वीणा वाजवला, नारदजीने गायन केला, पण चंद्र हसला, चंद्र हसला म्हणून त्या चंद्राला काला डाग पडला, त्या चंद्राला काळा डाग पडला. पण या सृष्टीची रचना करायची होती त्या गणेशाला, या सृष्टीची रचना करायची होती गणेशाला. त्याने एक भक्त तयार केला, भक्त तयार केला. अरे म्हणे माझ्या भक्त जरी सक्सेस झाला तर मी रचना करू शकीन, अन्यथा रचना होणार नाही. तर भक्त तयार केला. तो भक्त रात्र दिवस ज्योत जळाचा, रात्र दिवस ज्योत, मंदिर नसताना, मंदिर नसताना ज्योत जळाचा. म्हणून तो भक्त त्या परमेश्वराला म्हणते, परमेश्वरा मला मंदिर द्या, मी ज्योत कोठी जाळू. तेव्हापासून हे ज्योतला सुरुवात झाली, तेव्हापासून. तर त्या परमेश्वरानं मंदिर कोणतं दिलं आणि कसं दिलं बघा, स्वतंत्र तर्ज आहे. त्या परमेश्वराच्या भराशावर तुमचा नाच, माझा नाच, सर्वांचा नाच आहे. म्हणून त्या परमेश्वराला काय म्हणतो कि जिसके माथे पे करते हैं नाच, कि जिसके माथे पे करते हैं नाच, हम कहते वो गणराज है. जिसके माथे पे करते हैं नाच, हम कहते वो गणराज है.
जिसके माथे पे करते हैं नाज, हम कहते वो गणराज है. जिसके माथे पे करते हैं नाज, हम कहते वो गणराज है.
जिसके माथे पे करते हैं नाज, हम कहते ये गणराज है. जिसके माथे पे करते हैं नाज, हम कहते वो गणराज है.
जिसके माथे पे करते हैं नाज, हम कहते वो गणराज है. जिसके माथे पे करते हैं नाज, हम कहते वो गणराज है.
उसकी पूजा उसकी पूजा करूंगा मैं आज, उसकी पूजा करूंगा मैं आज, सारे विश्व का सरताज है.
जिसके माथे पे करते हैं नाज, हम कहते वो गणराज है. जिसके माथे पे करते हैं नाज, हम कहते वो गणराज है.
उसकी पूजा करूंगा मैं आज, सारे विश्व का सरताज है. जिसके माथे पे करते हैं नाज, हम कहते वो गणराज है. जिसके माथे पे करते हैं नाज, हम कहते वो गणराज है.
माय बापा हो, त्या परमेश्वरानं तिघाला तीन कामं सोपवून दिले. ब्रह्माजी तुम्ही या सृष्टीची रचना करा, विष्णूजी म्हणे तुम्ही पालन करा, शंकरजी म्हणे तुम्ही संहार करा. ब्रह्माजी म्हणे मी मोठा, विष्णूजी म्हणे मी मोठा, शंकरजी म्हणे मी मोठा. पण तिघाला या सृष्टीची रचना कशी करायची हे माहीतच नव्हतं. एकामेकाच्या तोंडाकडे पाहायला लागले. म्हणे देवा आमचा गर्व हरण झाला, आता तुम्ही या आणि आम्हाला हे रचना शिकवा. तेव्हा त्या गणेश भगवंताने काय केलं, आपल्या पोटामध्ये टाकलं आणि पोटामध्ये रंचना दाखवली. तेव्हा या सृष्टीची रचना झाली. रचना कशी झाली बघा. हो, जब ब्रह्मा ने सृष्टी रचाया, जब ब्रह्मा ने सृष्टी रचाया, तब विष्णु बने पालनहारी. जब ब्रह्मा ने सृष्टी रचाया, जब ब्रह्मा ने सृष्टी रचाया, तब विष्णु बने पालनहारी. शिव शंकर जी संहार करता, शिव शंकर जी संहार करता, वो कला है गणेश जी की न्यारी. वो कला है गणेश जी की न्यारी. अपने भक्तों की, अपने भक्तों की, अपने भक्तों की बचाते हैं लाज, हम कहते वो गणराज है. जिसके माथे पे करते हैं नाच, हम कहते वो गणराज है.
पूजा हम कहते हो गणराज है, जिसके माथे पे करते हैं नाज, हम कहते हो गणराज है।
गणराया गणराया हो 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 हो.
उसकी पूजा, उसकी पूजा, उसकी पूजा करूंगा मैं आज, सारे दुश्मनों का सरताज है, जिसके माथे पे करते हैं नाज, हम कहते हो गणराज है, जिसके माथे पे करते हैं नाज, हम कहते हो गणराज है।
माय बापू, सृष्टीची रचना झाली, ब्रह्मा विष्णू महेशानेच केली, पण त्या ऋषीमुनी लोकांना विचार पडला, विचार पडला, अरे म्हणे या सृष्टीची रचना झाली, हा रचना करणारा कोणीतरी कारागीर आहे, कोणीतरी कारागीर आहे, आपण त्या कारागिराचा शोध केला पाहिजे, त्या कारागिराचा शोध केला पाहिजे. म्हणून त्या ऋषीमुनी लोकांनी काय केलं, होम यज्ञ केलं, तपश्चर्या केला आणि त्या कारागिराचा शोध केला. शोध कसा केला बघा. हो, सारा ब्रह्मांड उसमें भरा है. त्या परमेश्वरापाशी सारा ब्रह्मांड आहे. त्या परमेश्वराने काय केलं? अरे हा माणूस सर्व काही करू शकते. हे टीव्ही आहे, हा लाऊडस्पीकर आहे, मोबाईल आहे, हे सर्व या मानवाने तयार केलं, सर्व मानवाने तयार केलं. हा माणूस त्या चंद्रावर सुद्धा गेला, पण काय काही गोष्टी त्या परमेश्वराने घडवल्या हा माणूस नाही करू शकत, हा माणसाने नाही केलं. हे आकाशातले तारे हे मानवाने नाही केलं, चंद्र सूर्य हा मानवाने नाही केलं, हे पृथ्वी या मानवाने नाही केले. म्हणून काय म्हणतो बघा, ओ, सारा ब्रह्मांड उसमें भरा है, सारा ब्रह्मांड उसमें भरा है, चांद सूरज और वो सितारे, सारा ब्रह्मांड उसमें भरा है, सारा ब्रह्मांड उसमें भरा है, चांद सूरज और वो सितारे,
सूरज और वो सितारे, चांद सूरज और वो सितारे।
ये आकाश तो कुछ भी नहीं है, ये आकाश तो कुछ भी नहीं है, अजी वो रहता है किसके सहारे,
वो रहता है किसके सहारे, वो रहता है किसके सहारे।
अजी वो रहता है किसके सहारे। उसकी लीला का, उसकी लीला का, उसकी लीला का नहीं अंदाज। हम कहते वो गणराज है, जिसके माथे पे करते हैं नाज, हम कहते वो गणराज है.
उसकी पूजा, उसकी पूजा, उसकी पूजा करूंगा मैं आज, सारे विश्वों का सरताज है। उसके माथे पे करते हैं नाज, हम कहते वो गणराज है। जिसके माथे पे करते हैं नाज, हम कहते वो गणराज है।
त्या ऋषीमुनी लोकांचे होमयज्ञ पाहून, तपश्चर्या पाहून तो परमेश्वर आला. परमेश्वर आला. अरे बाबा, तुम्ही ज्याची पूजा करता, ज्याचे होमयज्ञ करता, ज्याची भक्ती करता, तो परमेश्वर मी आहे, तो परमेश्वर मी आहे. विचार पडला ऋषीमुनी लोकांना, म्हणे तुम्ही देवा, तुम्हाला हात नाही, पाय नाही, नाक नाही, तोंड नाही, आकार नाही, उकार नाही, आम्ही कसं समजून म्हणे तुम्ही परमेश्वरा, तुम्ही या मानवाच्या रूपात या, साक्षात दर्शन द्या, तेव्हा समजून म्हणे तुम्ही परमेश्वर आहात. तर त्या परमेश्वरानं, त्या गणेश भगवंतानं कोण्या कोण्या भक्ताला साक्षात दर्शन दिलं. शेवटच्या कडवा बघा. हो, इस धरती पर मानव बसा है, इस धरती पर मानव बसा है, उसने चांद को भी छुआ है.
उसने चांद को भी छुआ है,
इस धरती पर मानव बसा है, इस धरती पर मानव बसा है, उसने चांद को भी छुआ है.
उसने चांद को भी छुआ है,
यदि स्वर्ग को रोके ना कोई, ये निसर्ग को रोके ना कोई, ना किसी के ये बस में हुआ है. ना किसी के ये बस में हुआ है. म्हणून माझे वस्ताद म्हणाचे, माझे वस्ताद म्हणाचे की हवा आहे, पाणी आहे, हा माणसाच्या बसच्या काम नाहीये. कोणी रोखू शकते का पाण्याला? नाही रोखू शकत. या हव्याला कोणी रोखू शकत नाही. तो निसर्गाचा खेळ आहे. की गुरु मोरेश्वर जी की आवाज, कि गुरु मोरेश्वर जी की आवाज, हम कहते वो गुणवान है, जिसके माथे पे करते हैं नाज, हम कहते वो गणराज है.